नमस्कार मंडळी, मनपूर्वक स्वागत आहे तुमचं. तर आज मी बनवणार आहे फक्त दोन बटाट्यापासून मस्त कुरकुरीत भजी, तेही वेगळ्या प्रकारे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बघा, बटाटा भजी बनवण्यासाठी मी दोन मीडियम आकाराचे बटाटे घेतले आहेत. बटाटा जर मोठा असेल तर एक घेतला तरीही चालेल. तर मी सर्वात पहिले बटाटा सोलून घेते. बघा, बटाटा सोलून घेतला आहे आणि खोबरं किसायच्या किसणीवरती मी किसून घेणार आहे आणि बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. चला तर मग आता किसून दाखवते. बटाटा मी किसून घेतला आहे. त्यानंतर मी पूर्णपणे पाणी निथळून घेणार आहे बटाट्यामधलं, प्रेस करून अशा प्रकारे. जराही पाणी ठेवायचं नाही. हे बघा, बटाट्याचं पाणी मी निथळून घेतलं आहे. त्यानंतर मी बेसन घालणार आहे. त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं तरीही चालेल. त्यानंतर क्रश केलेला ओवा, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची. मिरची तुम्हाला तिखट पाहिजे असेल त्याप्रमाणे घालायची आहे. त्यानंतर लाल तिखट. लाल तिखट मी कमीच घालणार आहे कारण हिरवी मिरची घातली आहे. त्यानंतर हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ, त्यानंतर कोथिंबीर. सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. जराही मी पाण्याचा वापर केला नाही. खूपच टेस्टी होतात किसलेल्या बटाट्याच्या भज्या, एकदा नक्की करून पहा.
तर बघा, एकजीव करून घेतला आहे. आता आपण भज्या तळायला घेऊयात. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. पूर्णपणे तेल तापून द्यायचं आहे, त्यानंतर भज्या सोडायच्या आहे. तर अशा प्रकारे मी भजी सोडते. खालची साईड शिजेपर्यंत अजिबात भजीला हलवायचं नाही. खालून थोडीशी ब्राऊन झाल्यावरती भजी पलटून घ्यायची आहे, साधारण दोन ते तीन मिनिटांनी. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवला आहे. हे बघा, अशा प्रकारे भजी बनवली ना तर बटाटा भजी बनवली ना तर अजिबात तेल जास्त पियत नाही ही भजी. भजी थोडी गोल्डन ब्राऊन होत आली की काढून घ्यायची आहे. अशाच प्रकारे दुसरी बॅच सुद्धा तळून घेते. तर हे बघा, मस्त कुरकुरीत बटाट्याची भजी तयार झाली आहे. वाटत सुद्धा नाही की बटाट्याची भजी बनवली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, एकदम क्रिस्पी झाली आहे. हे बघा, किती मस्त कुरकुरीत झाली आहे. एकदा नक्की करून पहा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.